I news.
बदल निसर्गाचा नियम आहे, त्याप्रमाणे प्रत्येकाने बदललेच पाहिजे म्हणून पालकांचे अनुकरण घरातील मुलांनी केले पाहिजे असे मुळीच होत नाही. कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाच्या युगात प्रत्येक क्षेत्रात आमूलाग्र बदल होत चालला आहे. त्यामुळे पालकांनी आपल्या पाल्यांकडे कटाक्षाने लक्ष देण्याची गरज असून त्या बदलत्या प्रवाहातच मुलांना वावरू दिले पाहिजे, असे स्पष्ट मत YCM hospital पुणेचे माजी अधिष्ठाता डॉक्टर पद्माकर पंडित यांनी मांडले. सटाणा रोटरी क्लबच्या नूतन पदाधिकाऱ्यांच्या पदग्रहण समारंभाप्रसंगी डॉक्टर पंडित बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रोटरीचे प्रांतपाल ज्ञानेश्वर शेवाळे होते. रोटरीच्या नूतन अध्यक्षपदाची सूत्रे निरपूरच्या विविध कार्यकारी सोसायटीचे सभापती महेश सूर्यवंशी यांनी, तर सचिव पदाचा पदभार लोकनेते पंडित धर्माजी पाटील मराठा इंग्लिश स्कूलचे उपशिक्षक रोहित शिंदे यांनी स्वीकारलीत. खजिनदारपदी उमेश सोनी यांची निवड करण्यात आली. रोटरॅक्ट क्लबच्या अध्यक्षपदी सुयोग आहिरे तर सचिवपदी आयुष येवला, रोटरॅक्ट क्लब ऑफ सटाणा प्राईडच्या अध्यक्षपदी मनीष शेलार तर सचिवपदी हर्षदा पाटील या नूतन पदाधिकाऱ्यांनी सूत्रे स्वीकारलीत. पदग्रहण सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून सहाय्यक प्रांतपाल अरुण पवार, जिल्हा रोटरॅक्टचे अध्यक्ष राघव पगार, माजी प्रांतपाल राजेंद्र भामरे, माजी अध्यक्ष भालचंद्र आप्पा बागड, डॉक्टर अंजली जगताप, प्रल्हाद पाटील, प्रदीप बच्छाव, BD Borse यांच्यासह कळवण, देवळा, मालेगाव शहरातील रोटरी क्लबचे सदस्य व पदाधिकारी उपस्थित होते. रोटरीचे कोणत्या दिशेने कामकाज सुरू आहे या पुस्तिकेचे संपादन योगेश अहिरे, सोपान खैरनार यांनी केले. त्या दिशा पुस्तिकेचे प्रकाशन डॉक्टर पद्माकर पंडित व उपस्थितांच्या हस्ते करण्यात आले. कॅनडा येथील सेल्फ सर्व्हिस अबो पुरस्कार मिळाल्याबद्दल ज्येष्ठ रोटेरियन डॉक्टर प्रकाश जगताप यांचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रोटरीचे मावळते अध्यक्ष डॉक्टर मनोज शिंदे यांनी केले. रोटरीला 25 वर्ष पूर्ण झालीत. रौप्य महोत्सवी वर्षात अध्यक्षपदाची जबाबदारी मिळाली, ती समर्थपणे सचिव व पदाधिकाऱ्यांसोबत वर्षभर विविध उपक्रम राबवून पेलवू अशी खात्री नवनिर्वाचित अध्यक्ष महेश सूर्यवंशी यांनी दिली. उपस्थितांचे आभार रोटरीचे सचिव रोहित शिंदे यांनी मानले, तर सूत्रसंचालन प्रियंका खैरनार यांनी केले.
I news.